मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला अंडा तवा मसाला करून दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. मी ना आपली गा मी गावठी अंडी घेतलेत, आठ अंडी घेतलेत उकडून. तर मी त्याच्यासाठी लागणारं तुम्हाला साहित्य सांगते. मी दोन कांदे घेतलेत मोठे मोठे, थोड्याशा चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन टोमॅटो घेतले. मी आलं लसणाचा पेस्ट केली, थोडीशी हिरवी मिरची वाटून घेतली आणि थोडंसं जिरं, दोन चमचे तेल, थोडंसं एक चमचा तूप घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, चवीपुरतं मीठ, हळद घेतली, हिंग आणि एक चमचा धना पावडर घेतली, एक चमचा मसाला घेतला, एक चमचा मिरची पावडर घेतली. आता आपण अंडे असे कापून घेऊ. हे बघा, मी अशा प्रकारे अंडी कापून घेतले. आता आपण ती फ्राय करून घेऊ. हे बघा, आपलं आता तेल तापले, आपण असे त्यामध्ये सोडू, फ्राय करून घेऊ. त्यामध्ये आपण थोडेसे हळद, हिंग टाकू आणि लाल तिखट एक चमचा लाल तिखट टाकू, चवीपुरतं मीठ टाकू. चांगले फ्राय झाले. आता आपण काढून घेऊ, अंडे काढून घेऊ. लाल झालं. आता आपण त्यामध्ये आलं लसूण आणि हे हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ती टाकू. ते मसाला तो चांगला परत परतला का आपण त्यामध्ये आता हे कांदा टाकायचा. कांदा चांगला लाल जरद होईपर्यंत परतून घ्यायचा. आपण जिरा पण टाकू आणि चांगला परतून घेऊ. कांदा आहे बघा आपला चांगला लाल झाला आहे. आता आपण त्यामध्ये धना पावडर टाकू, एक चमचा धना पावडर, थोडंसं थोडासा गरम मसाला आणि आपण आता टोमॅटो टाकू. टोमॅटो चांगलं परतून झालं का मग थोडीशी कोथिंबीर टाकायची. टोमॅटोला पाणी सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. नंतर आपण वरून कोथिंबीर टाकू.
अगोदर पण अंड्याला आपण मीठ टाकलं होतं, आता मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते. हे बघा, आता चांगलं तेल सुटलंय आपलं. आता आपण थोडंसं त्यावर असं लिंबू पिळू, नंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकू, नंतर आपण थोडीशी कसुरी मेथी टाकू आणि चांगलं असं परतून घेऊ. असे आणि परत चांगलं थोडंसं परतून घेऊ. हे बघा, आपण असं तूप टाकायचं. बटर टाकलं तरी चालतं, तूप टाकलं तरी चालतं. चांगलं हलवून घ्यायचं आता. आणि अशा पद्धतीने आपल्या तवा अंडा थोडीशी वरून अशी कोथिंबीर टाकायची. पद्धतीने आपला तवा अंडा मसाला तयार झालाय. आता आपण गॅस बंद करू. बघा, अशी आपली अंडा तवा रेसिपी तयार झाली. तुम्हाला जर आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.